शेतकऱ्यांचे प्रश्न, आरक्षणाचा प्रश्न, विविध प्रश्नांचे विचार एकच असल्यानं स्वराज्य संघटनेचे संभाजीराजे, प्रहार संघटनेचे बच्चू कडू, जय जवान जय किसान पार्टीचे राजरत्न आंबेडकर येणाऱ्या आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर एकत्र निवडणूक लढण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. स्वराज्य संघटनेचे संभाजीराजे पुणे जिल्ह्यामध्ये सदर पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी माहिती दिली आहे. या पत्रकार परिषदेमध्ये डॉक्टर सरचिटणीस धनंजय जाधव, राज्य उपाध्यक्ष फत्तेसिंह राज बाळकृष्ण सावंत, राज्य उपाध्यक्ष माधव दादाराव देवसरकर, राज्य उपाध्यक्ष आप्पासाहेब राधाकिशन कुढेकर, राज्य उपाध्यक्ष विनोद सदाशिव साबळे, राज्य उपाध्यक्ष अंकुश सखाराम कदम, राज्य उपाध्यक्ष रघुनाथ रंगनाथ चित्रे पाटील, नाशिकहून उत्तर महाराष्ट्र विभाग प्रमुख केशव रतनगीर गोसावी, सचिव प्रशांत जयवंत पाटणे, सचिव सुनील गोटीराम पाटील, प्रसिद्धी प्रमुख राहुल शिंदे, राज्य कार्यकारिणी सदस्य ज्ञानेश्वर थोरात, डॉक्टर रुपेश नाठे जिल्हा प्रमुख उपस्थित होते.
बोलणं उचित नाही आहे, तरी राजेंनी मला 2 मिनिटाची संधी दिलेली आहे. आज जे काही आपण महाराष्ट्रामध्ये बघत आहोत, म्हणजे मला जेव्हा मी बाबासाहेब आंबेडकरांचे लहानपणचं इतिहास वाचायचो, त्यावेळेस ते चाळीमध्ये राहायचे आणि बाबासाहेबांचे वडील त्यांना रात्री 2 वाजता उठवायचे अभ्यास करण्यासाठी आणि 5 वाजेपर्यंत त्यांचा तो अभ्यास घ्यायचे, कारण 5 नंतर मग नळावरची भांडणं सुरू व्हायची आणि नळावरची भांडणं सुरू झाल्यानंतर त्या गोंधळात अभ्यास शक्य नसायचा. मला असं वाटतं की आता तर नळावरचं भांडण हे महाराष्ट्रामध्ये आता सुरू झालेलं आहे. म्हणजे आज जे काही आपण बघतोय जोडे मारो आंदोलन आणि हे केवळ यांचे वैयक्तिक जे काही द्वेष आहे, राग आहे, त्या रागापोटी यांनी अशा पद्धतीने कामकाज आज महाराष्ट्रामध्ये हे नळावरचं भांडण आम्हाला महाराष्ट्रामध्ये दिसतंय. आणि कुठेतरी ज्या हेतूने, जसं राजेंनी सांगितलं की लोकसभेच्या वेळेस संविधान धोक्यात आहे, संविधान धोक्यात आहे, असा जो काही या देशामध्ये प्रचार केला गेला, भारताचं संविधान धोक्यात आहे हे वाचवण्यासाठी आम्ही भरभरून इंडी आघाडी असेल, महाविकास आघाडी असेल, यांना भरभरून मतं दिली. केवळ आम्हीच नाही, अनुसूचित जातीच्याच लोकांनी नाही, तर मुसलमानांनी मतं दिली. आज ज्यावेळेस खरंच संविधानावर ज्यावेळेस गालबोट उचललं जात आहे, तर लोकसभेत गेल्यानंतर किंवा विधानसभेमध्येही हे एका प्रश्नाचंही उत्तर आता ते विचारत नाहीये. म्हणजे वक्फ बोर्डाचा प्रश्न असो किंवा अनुसूचित जातीच्या रिझर्वेशनचा मुद्दा असो, उलट सुप्रीम कोर्टानं ज्यावेळेस अनुसूचित जातीच्या आरक्षणामध्ये क्रिमिलेयरचा मुद्दा त्याच्यामध्ये ऍड केला, त्यावेळेस काँग्रेस त्याचं स्वागत करताना आम्हाला दिसली. मग नक्की हे कुणाच्या कोणत्या संविधानाचं बचाव करण्यासाठी हे बाता करत होते? आणि म्हणून आज कुठेतरी अनुसूचित जातीची लोक असतील किंवा मुस्लिम्स असतील, आम्ही कुठेतरी फसवणूक झाल्याची भावना आमच्यामध्ये आहे. आणि म्हणून महायुती हटवायची असेल तर महाविकास आघाडी आणा, महाविकास आघाडी हटवायची असेल तर महायुती आणा. हे जे यांचं सीसॉचा जो गेम या पूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू आहे, हा कुठेतरी थांबला पाहिजे. आणि म्हणून महाराष्ट्राच्या जनतेला एक पर्याय म्हणून आम्ही ही सगळी समीकरणं आम्ही महाराष्ट्राच्या जनतेपुढे येत आहोत की हे एकाच नाण्याचे हे दोन बाजू आहेत, हे काही वेगवेगळे नाहीत. यांना कसलेही महाराष्ट्राचे, आता महाराष्ट्र पब्लिक सेफ्टी बिल, आता तो बिल ऍक्टमध्ये तयार झालेला आहे. एवढा मोठा ऍक्ट महाराष्ट्रात तयार होत असताना महाविकास आघाडीच्या एकाही नेत्यानं या ऍक्टचा विरोध केला नाही. मग हा विरोधी पक्ष म्हणून आपण याला कसं मान्यता द्यावी, जिथे ते महाराष्ट्राच्या अनुसूचित जातीचा प्रश्न विचारत नाहीत, मुसलमानांचा प्रश्न विचारत नाहीत, एवढा मोठा ऍक्ट तयार झाला तिथे प्रश्न विचारत नाही. आणि म्हणून महाराष्ट्राच्या जनतेला एक पर्याय म्हणून आम्ही आता जनतेसमोर जात आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये त्या EVM मशीनवर ते बटन सामान्य व्यक्तीचं हक्काचं बटन देण्याचं काम आम्ही करणार आहोत. आता आम्ही कारण इलेक्शन्स अजून त्याला अवधी आहे आणि आमच्या या बैठका सुरू आहेत, अजून बऱ्याच बैठका आमच्या त्या होणार आहेत. आणि महाराष्ट्राच्या जनतेसमोर पर्याय म्हणून आपण कसं जाणार आहोत, आघाडी युती म्हणून नाही तर महाराष्ट्र जनतेला एक पर्याय म्हणून आम्ही आता लोकांसमोर येणार आहोत. एवढंच मी आजच्या प्रसंगी सांगेन. आजही
त्यांना सुद्धा आरक्षण मिळावं म्हणून त्या दोघांचा उद्देश असल्यामुळे, एक असल्यामुळं एकत्र येण्याची नुसती एक वेळ राहिलेली आहे असं मला वाटते. म्हणून ते लवकरच त्याच्यात सुद्धा सकारात्मक एक निर्णय लवकरच येईल असं मला पूर्ण अपेक्षा आहे. मला असं वाटतं की मी नेहमीच बोलतो आणि जे काय बोलायचं मी आता बोललोय, पुढे बोलायचंच आहे. मला वाटतं 2 मिनिटं राजरत्न आंबेडकर साहेबांनी <clears throat> बोलावं, नंतर मग काय पत्रकारांना काय प्रश्न असतील ते आपण विचारू. आमची सकारात्मक दृष्टिकोनातून चर्चा झाली. एक या दोन पर्यायापेक्षा, महाविकास आघाडी महायुतीपेक्षा आमचा एक सुसंस्कृत महाराष्ट्र घडवण्यासाठी हा आमचा पर्याय आहे आणि हा सुसंस्कृत महाराष्ट्र घडवण्यासाठी आम्ही पुढे जाणार आहोत, या दृष्टिकोनातून आमची चांगली चर्चा झाली.
थोडं कोणीतरी आपल्या ते बूम थोडे अलीकडे घ्यायला पाहिजे होते.
मी आपल्याला सांगू इच्छितो की ह्या एक 15-20 दिवसात जनतेच्या व्यथा समजल्यानंतर आम्ही एक वेगळा पर्याय, ज्या पर्यायाच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने सुसंस्कृत महाराष्ट्र घडवण्याच्या दृष्टिकोनातून आमचा प्रवास सुरू झालेला आहे. आजच्या बैठकीला प्रहारचे प्रमुख बच्चूभाऊ कडू येणार होते. परत आमची मुंबईत एक बैठक झाली.
कोर्टात त्यांची आज तारीख असल्यामुळे आज आणि उद्या म्हणून ते येऊ शकले नाही, पण आमच्यावर व्हीसीवर बोलले आता ते. बच्चूभाऊंच्यावर एक 4-5 मुद्दे आमचे जराशे मतभेद मी म्हणणार नाही, पण एका लाईनवर एका जागेवर येण्यासाठी एक आणि दोन मिटिंग लागतील. पण मला पूर्ण विश्वास आहे, आम्हाला सर्वांना विश्वास आहे, त्यात काही अडचण दिसत नाही. आज आनंदाने सांगायचे की बाबासाहेब आंबेडकरांची पंतू राजरत्न आंबेडकर साहेब सुद्धा आमच्यावर आलेले आहेत आणि त्यांच्या शाहू महाराजांचा शिवाजी आणि शिवाजी महाराज शाहू महाराजांचा वंशज या नात्याने आणि बाबासाहेब आंबेडकरांचे ते पंतू आहेत, त्यामुळे हा नॅचरल अलायन्स आहे. म्हणजे आमच्यात काही कुठेतरी मतप्रवाह किंवा आणि काही वेगळं मत घडवायचे असं काही नाही. आमच्या दोघांचं निश्चितपणाने ठरलंय की आपल्याला शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराने आम्हाला जायचं, शिवाजी महाराजांच्या विचाराने जायचंय. आणि म्हणून आमची अनेकदा भेट झाली आणि आज पूर्वी भेट होत होती सामाजिक भेटी होते, आता ती राजकीय भेट आहे. आज जय जवान जय किसान या पक्षाच्या नारायण अंकुशे सुद्धा आलेले आहेत. सैनिकांचा सुद्धा आवाज त्यांना मांडायचा आहे. सैनिक केवळ राजकारणात येत नव्हते, लांबच राहायचे, पण त्यांना सुद्धा असं वाटतं की सैनिकांच्यावर सुद्धा अन्याय होत आहे, आम्ही सगळे एकत्र येऊ. आणि म्हणून एक चांगली सुरुवात आहे. राजू शेट्टींची सुद्धा आमची चर्चा चालू आहे. राजू शेट्टींचे माझं बोलणं झालेलं आहे आणि बच्चू भाऊंचं सुद्धा बोलणं झालेलं आहे, राजरत्नांचं त्यांचं बोलणं झालेलं आहे. आणि सगळे शेतकऱ्यांचे सगळे घटक हे सगळे कसे एकत्र येऊ शकतात, आपण एक वेगळा पर्याय कसा देऊ शकतो, याच्यावर सुद्धा आमचं बोलणं चालू आहे. मनोज जरांगे पाटलांचं सुद्धा सकारात्मक दृष्टिकोन आहे त्यांचा. त्यांना मी विनंती केली, आता पाडायचं नाही, आपल्याला सगळ्यांना निवडून आणायला पाहिजे. आणि या दृष्टिकोनातून सुद्धा आमची सकारात्मक चर्चा चालू आहे. शेवटी त्यांचा उद्देश आमचा उद्देश एकच आहे. त्या ज्या शाहू महाराजांनी, राजर्षी शाहू महाराजांनी आमच्या
न्यूज वर्ल्ड मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.